अरे वो मागला गोडाऊन मग कसा चालणार? हा, मागला दरवाजातून कसा चालणार? पूर्ण दरवाजा सोडून खाली राहणार का बाहेर राहणार?
कोणतं? ते जाऊ दे आणि गाडी.
गाडी तुम्ही पण मी पर माणूस आहे ना. काय इलेक्शन करता का एवढा माल?
हा, मंगेश चव्हाण सर.
आमदार? बाप.
त्यांना बाबाची मन.
आज रोजी आम्ही पोहरे येथील राष्ट्रीय विद्यालयाची जी संस्था आहे त्या संस्थेच्या आवारात आलेलो आहे. काल रोजी जे सत्ताधारी जे आहेत, भाजपाचा इथं कार्यकर्त्याचा जो प्रचाराचा सांगता मेळावा होता, इथं कार्यकर्ता मेळावा चालू असताना इथे रात्री जवळजवळ जनतेचं म्हणणं असं आहे की रात्री 10, 10:30, 11पर्यंत अस्सल पार्टी चालण्यात आलेली आहे. आणि इथे आम्ही ज्या घटनेस्थळी आलेलो आहोत तिथलं आम्ही तुम्हाला दृश्य दाखवत आहोत. हे तसं पाहिलं तर ज्ञानदानाचं कार्य करणारी संस्था आहे. अगर ज्ञानदानाचं कार्य करणाऱ्या संस्थेमध्ये मदिरा आणि मटण याच्या पार्टीला अगर इथं ऊत आलेला असेल तर मला तरी वाटतं की कुठला राजकीय पक्ष इथे विद्यार्थी हित जपत नाही. आणि अगर अशी अवस्था असेल, शालेय आवारात असेल, तर ज्या सक्षम अधिकाऱ्यांनी परवानगी दिली तर त्यांनी परवानगी देत असताना तहसील कचेरीचं एक नियंत्रण पथक यांच्यावर हवं होतं की जेणेकरून निवडणूक अधिकाऱ्यांना निवडणुकीचा इत्यंभूत माहितीचा रिपोर्ट देण्याच्या दृष्टिकोनातनं अगर तहसीलदारांचं पथक असेल, निवडणूक अधिकाऱ्यांचं पथक असेल, तर त्यांच्या निदर्शनात ही बाब येऊ नये का? अगर त्यांच्या बाब ही लक्षात आलेली असेल तर त्यांनी वरिष्ठांपुढे तक्रार केली का? आणि ही वार्ता बाहेर फैलू नये, विरोधकांना याचं भांडवल होऊ नये, तर त्यांनी पुरावा नाहीसा करण्याच्या दृष्टिकोनातनं सगळं एका ठिकाणी आणून जाळण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ते जाळत असताना हा जो आम्ही दाखवत आहोत संडास, संडासाचा हा जो लेआउट आहे की ते वेस्टेज पाणी वाहून जाण्याच्या दृष्टिकोनातनं या आगमुळे त्याला इजा पोहोचलेली आहे आणि ती इजा पोहोचल्यामुळे ते नक्कीच ब्लॉक होणार. भविष्यात अगर ब्लॉक झाला, तो गॅसेस तिथंच झाला आणि या गॅसेसचा अगर स्फोट झाला तर याला जबाबदार कोण? आणि अगर असं राजकीय पुढारी लोक अगर ते आचारसंहितेचं उल्लंघन करत असतील आणि मदिरा आणि मटणाच्या पार्टीत बेधुंद होऊन ते त्यांचं स्वतःचं हित जपत असतील, तर महाराष्ट्राची जी संस्कृती आहे त्या संस्कृतीला नक्कीच काळीमा फासल्याशिवाय राहणार नाही.
अगर अशाच होत असेल तर भविष्यात ह्या नेत्यांपासून येणाऱ्या पिढीने कुठला संदेश घ्यायचा, कुठला संस्कार घ्यायचा? आणि आज आम्ही तुम्हाला दाखवत आहोत ही काहीतरी देशी टँगो पंच, म्हणजे इथे मदिरा आणि हे जे आम्ही तुम्हाला दाखवत आहोत हे मटणाचे बोटे हाडकं दिसत आहेत. म्हणजे मटणाच्या हाडक्या इतक्या आहेत तर कमीत कमी 10 ते 12 बोकड नक्की कापले गेलेले असावं.
बस बस बस. नाही ठीक.
आपण कुठले आहात?
पोरेचाच आहे मी, राजेंद्र पंडित पाटील.
आपलं नाव काय? बरं, आम्ही चाळीसगाव इथं आलेलो आहोत. आम्हाला हे दृश्य दिसत आहे आणि असं ऐकलेलं आहे की कुणीतरी बाजीराव माळी नावाचा इस्माने हे शालेय शिक्षणासाठी जागा दिली, दान केलेली आहे.
नाही रे, त्यांनी नाही जागा दिली. जागा
मग
सीताराम राजाराम माळी.
यांच्या काका सीताराम राजाराम माळी यांनी जागा दिली.
हां, ही जागा कोण दिलेली आहे?
सीताराम राजाराम माळी.
ते तुमचे कोण लागतात?
बाबा.
बाबा. त्यांनी फुकटात दिलेली आहे का?
फुकटात.
म्हणजे विद्यार्थ्यांचं भवितव्याच्या दृष्टिकोनातून.
भविष्य. हां,
आणि आता ह्या ज्या पार्ट्या उडवलेल्या आहेत याबद्दल आपलं मत काय?
आपलं मत पार्टी व्हायलाच नको होती, कारण मंदिर आहे.
ज्ञानदानाचं मंदिर आहे,
हां, ते बाहेर करायला पाहिजे होतं त्यांनी.
शालेय आवाराच्या बाहेर करायला होतं आणि त्यांनी शालेय आवारातच केलं.
हां, पण केलं.
बरं, साधारण रात्री किती वाजेपर्यंत कार्यक्रम चालला असावा?
हा संध्याकाळी 8 वाजेपासून तर 11 वाजेपर्यंत चालू आहे.
मग काय काय चालू होतं इथे तुम्ही पाहिलं तर?
काय काय चालू होतं ठीक आहे.
ते पाहिलं तेव्हा तेव्हा आम्ही फक्त भाजीच पाहिली मटणाची.
मटणाची भाजी पाहिली,
याने बघितलं का?
हां, आणि बाकी टाकताना बाया पाहिल्या आणि ते दारू मिरून नंतर झालं त्यांचं.
काही झालं त्यांचं.
हां,
आणि त्यांनी जी पार्टी केली तर आम्हाला जनतेप्रती असं माहीत पडलं की त्यांनी अलाउन्सिंग करून गावकऱ्यांना आवाहन केलं.
नाही, आलावशिंग केली. घरी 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 जाऊन सांगितलं की शाळेत या जेवणाचा कार्यक्रम आहे, मटण आहे.
काय बोलले असं सांगले तर गावकरी किती आले?
हां, गावकरी.
दादा, विषय असा आहे, हे जे कार्यक्रम चालला आहे ना, हा फक्त जास्त जनसमुदाय जमावा बीजेपी पक्षाचा, जेणेकरून प्रचार रॅली जनसमुदायाचा, जेणेकरून असं अलोट गर्दी दिसताना पाहिली पाहिजे त्यांनी. म्हणजे गर्दीसाठी यांनी कमीत कमी 3.5 क्विंटल मटणाचा कमी 15 ते 16 डेगा, 20 ते 25 बाया स्वयंपाकीन, हो, अशी मटणाची परिस्थिती होती. आणि एवढं झाल्यानंतर मटण आहे म्हटल्यावर अक्षरशः त्यांनी हॉल खोलून दिले ते राजकीय पुढाऱ्यांसाठी. त्यांनी तिथं मदिरा देखील घेतलेला आहे. ही बाब मला जेव्हा अनाऊन्सिंग झाली त्यावेळेस मी मुख्याध्यापक वाघ सरांशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितलं की आपल्याला मेळाव्याची परवानगी शाळेतून घेतलेली आहे, पण कोणाची? तालुका अध्यक्ष BJPचा.
हो
हो, तो ज्या राष्ट्रीय विद्यालयात शिक्षक आहे.
शिक्षक.
हो, तो सुनील निकम म्हणून.
हां.
आता मला एक कळत नाही आहे, कारण गोष्ट अशी आहे, आचारसंहितेची जेव्हा परवानगी घ्यायची ती प्रांत कार्यालयाकडून घ्यावा लागते.
बरोबर.
जर ती प्रांत कार्यालयाकडून घ्यावा लागते तर यांच्या परवानगीला मुख्याध्यापकांनी दुजोरा दिला कसा तेच मला समजत नाही आहे. मुळात म्हणजे प्रांत कार्यालयाने जर परवानगी दिली असेल तर ते मुख्याध्यापकाला दिली पाहिजे होती की बाबा ही परवानगी आहे, ही आम्ही दिलेली, तिथे तुम्ही कार्यक्रम घ्यायला काही एक हरकत नाही. पण ते तसा प्रकार कुठेच आढळून आलेला नाही आहे. आचारसंहितेत जे काही चाललेलं आहे हे सगळं आचारसंहितेचा भंग आहे. कारण की विद्या मंदिरात तुम्ही मटणाचा स्वाद घेतायत, ही एक शोकांतिका आहे. आणि मटणाचा स्वाद घेणारे नेमके कोण? नुसतं मटणच नाही, मटणाबरोबर दारू देखील आहे.
मदिराही होती त्याबरोबर.
दारू देखील होती. दारू म्हणजे त्याच्या 2-3 प्रकारचे काही व्हिडिओ काढलेले आहेत, काही प्रतिनिधींनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी व्हिडिओ पण काढलेले आहेत, ते जनतेसमोर येतीलच. पण विषय असा, त्या कार्यक्रमात आमचा विधानसभा अध्यक्ष म्हणजे मंगेश चव्हाण हे देखील होते.
आमदार साहेब
हां,
आमदार साहेब मला
ते उपस्थितीत होते.
उपस्थित.
उपस्थितीत होते. आता खासदारांचा प्रचार आहे म्हटल्यावर जे भावी खासदार आहेत होऊ पाहत आहेत, हो स्मिताताई वाघ या होतील तेव्हा होतील, पण त्यांच्या प्रचाराचं नारळ हे त्यांनी.